भाषेवर काय करतात, त्यांनी एक्सपेरिमेंट करत आहेत, त्याचा संशोधन करत आहेत. आपली मराठी भाषा सुद्धा आपल्याला येत नाही. आपल्याला कोणती भाषा जास्त आवडते बोलायला? इंग्लिश. का? कारण आपल्याला वाटतं इंग्लिश व्यक्ती बोलला म्हणजे तो वेल एज्युकेटेड आहे आणि जो इंग्लिश बोलत नाही तो म्हणजे खालच्या थराचा, त्याला काही तेवढा अभ्यास नाही. हे आपलं बोलण्याचं झालेलं आहे. म्हणून आपली मराठी भाषा एवढी गोड आहे. एक तुम्हाला इंग्रजीची कविता ऐकवते आणि एक मराठीची ऐकवते, दोनपैकी तुम्हाला कोणती आवडते तुम्ही मला सांगायचंय. बघा, पहिली इंग्लिशची आपण घेऊयात. कोणती सगळ्यात फेमस असलेली? Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky. चेहऱ्यावर कुणाच्याही हावभाव नाही, पण एक आपली मराठीची कविता आहे का? कोणती? माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मन नित्य मोहवीत, ज्ञानोबाची तुकयाची मुक्तेशाची जनाईची, माझी मराठी चोखडी रामदास शिवाजींची, डफातून तुने बोले उभी शाहीर मंडळी, मोजऱ्याची मान करी वीरांची ही माय बोली, नागराचा चाले फाळ अभंगाच्या तालावर, कोवळी कवी सावली पहाटेच्या जात्यावर. किती गोड कविता आहे बघा. पुन्हा आपल्या कवितेमध्ये अर्थ सुद्धा आहे. मराठी भाषेची गोडी काय हे या कवितेमधून सांगितलेले आहे. पुन्हा या पृथ्वीवर जेव्हा आपण सर्व इथं शेतकरी आहेत, किती वर्ग आहे शेतकरी? जवळपास सर्व शेतकरी आहे. शेतीमध्ये एक बी टाकल्यानंतर ते वर कसं येते, सुंदर एक वर्णन एका कवित्रीनं केले. कोणतं? धरतीच्या कुशीमध्ये बिय बियानं निजली, वर पसरली माती तशी शाल पांघरली, बिय टरारे भुईत सर्व कोंब आलवरे, बहरल शेत जस अंगावरती शहारे, ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून, प्रगटले दोन पान जसे हात जोडी सन. बघा, आता मी पखवाज वाजव वादकांना पखवाज वाजव म्हटलं का? टाळ वादकांना टाळ वाजव म्हटलं? तुम्हाला टाळी वाजव म्हटलं नाही. इंग्लिशच्याही वेळेस म्हटलं नाही, मराठीच्याही वेळेस म्हटलं नाही. मराठी भाषेमध्ये एवढी गोडी आहे, समोरच्याच्या मनामध्ये आपोआप मन डोलायला लागतं. म्हणून किती सुंदर रचना केलेली आहे बघा ना. धरतीच्या कुशीमध्ये बिय बियाणं निजले. आता तुमच्या इकडे कोणतं पीक घेता तो?
ऊस. आता बघा, एखादं सोयाबीन घ्या, कापूस घ्या, आपण त्याची बी लावली, नंतर काय करतोय, त्याच्यावर माती टाकतोय. अर्थ बघा, धरत्रीच्या कुशीमध्ये बी बियाणं निजली आणि वर पसरली माती, जणू काही त्यांना शाल पांघरल्यासारखी आपण पसरून टाकतोय. आणि अशा प्रकारे ते वर येतं, प्रगटले दोन पानं जसे हात जोडी सण. तुम्ही बघा, सोयाबीन कापसाचं पान जेव्हा वर येतं ना, ते दोन्ही पानं एकमेकांना चिटकून असतात, जणू काही ते आपल्याला नमस्कार करत आहे. म्हणून एवढी सुंदर भावपूर्ण आणि मनाला छेदणारी अशी अर्थपूर्ण रचना आपल्या मराठी भाषेमध्ये. आता इथं विषय माझा हा नाही की तुम्ही तुमच्या लेकरांना इंग्रजी शिकू नका. मी तर सर्वांना सांगते, लेकरांना मागं ठेवायचं नाही. लेकरांना इंग्रजी कशाला, इंग्रजी शिकवा, फ्रेंच शिकवा, जॅपनीज शिकवा, चायनीज शिकवा, प्रत्येक भाषा आपल्या लेकरांना शिकवा, पण आपल्या भाषेचा अभिमान न सोडता लेकरांना दुसरी भाषा शिकवा. तर आपण मराठीना आपल्या लेकरांना मराठी बोलायची लाज वाटते, यापेक्षा दुसरी कोणती लाजीरवाणी गोष्ट नाही. छत्रपती संभाजी महाराज छत्रपती होते, मराठी भाषा बोलत होते. आपल्याला वाटत असेल त्यांना इंग्रजी येत नाही. अहो, वयाच्या सोळाव्या वर्षाच्या सतराव्या वर्षी सोळा भाषा माझ्या छत्रपती शंभूराजांना अवगत होत्या, पण तरी सुद्धा मराठी बोलायची कधी लाज वाटू दिली नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांसारखं माझं लेकरू व्हावं, पण छत्रपती शिवराय घडण्याआधी माँसाहेब जिजाऊ घडणं गरजेचं आहे. महिलांचं आपल्या जीवनामध्ये एवढं महत्त्वाचं स्थान आहे की एक महिला आपल्या महलसारख्या घराला क्षणामध्ये खंडर बनवण्याची ताकद ठेवते आणि झो झोपडी जरी असेल तरी क्षणामध्ये त्या झोपडीला सुद्धा महल बनवण्याची ताकद एका महिलेमध्ये आहे बघा. कारण आपल्या महाराष्ट्राला दोन छत्रपती देणारे म्हणजे एकच महिला, आमच्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. आणि बरेच जण म्हणतात आज लेकरं घडली याला कारणीभूत मायबाप वर्ग, स्पेशली आई आहे. कारण म्हणतात छत्रपती शिवराय घडली यामागं कारण काय? हम्म, माता जिजाई होती शिवबाची आई, म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य ती आई राष्ट्र पावन होई, तिची थोरवी थोराज महाराष्ट्र गाई. माता जिजाई होती शिवबाचे आणि म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. म्हणून म्हणतात प्रथम वंदन कुणाला आहे? मासाहेब राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंना. नंतर म्हणतात परवाना केली दुधाची तुझ्या जिजा गा, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा.
काय म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते, शिवबा जन्म आलाच नसता मानव धर्म बुडाला असता, मानव धर्म बुडाला असता, भल्या भल्याची घेतली इथं त्यानं मजा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा.
म्हणून परवाना केली दुधाची तुझ्याची जग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. असे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पोटी यावं हे प्रत्येकाला वाटतं, पण तसे संस्कार देण्याची आपल्याला काहीही घाई पडलेली नाही. मला सांगा, तुम्हाला खायला आवडते आंबा आणि लावायले बाबळीचे झाड, त्या बाबळीच्या झाडाला किती पाया पडल्या तरी तुम्हाला खायला आंबा मिळेल का? आंबा लावायचा खायचा असेल तर आंब्याचंच झाड आपल्याला लावावं लागेल. आणि म्हणून छत्रपती शिवरायांची तर ख्याती आहेच, पण त्यांच्या तलवारीची सुद्धा ख्याती काय म्हणतात, हम्म जेव्हा काढायची बाहेर तिची चमचमती धार, जेव्हा काढायची बाहेर तिची चमचमती धार, कशी घुसती कशी घुसती कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार.
कशी घुसते शिवरायाची तलवार, कशी घुसते शिवरायाची तलवार.
जय भवानी बोलूनी उचलले हत्यार, करोनिया गर्जना महादेव हर हर. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
उपस्थित सर्वांनी हात वर. जेव्हा मी जय भवानी म्हणेल सर्वांनी मोठ्याने म्हणायचे जय शिवाजी. हा हा टाळी.
हरी बोल.
जय भवानी बोलूनी उचलले हत्यार, करोनिया गर्जना महादेव हर हर. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी बोलूनी उचलले हत्यार, करोनिया गर्जना महादेव हर हर. शिर छाटून पाडिले दुश्मन धरतीवर, शिर छाटून पाडिले. टाळी, टाळी. हा.
वा वा वा, पखवाज वादकांसाठी जोरदार टाळी. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अशी घुसती आर पार शिवरायाची तलवार, अशी घुसती आर पार शिवरायाची तलवार. अशा प्रकारे म्हणतात त्यांची तर ख्याती आहेच, पण त्यांच्या तलवारीची सुद्धा ख्याती आहे. आज आपण आपल्या लेकरांना भक्ती मार्गात आणत नाही, आज आपण आपल्या लेकरांना चांगलं शिकवण देत नाही. का? कारण आपल्याला वाटतं माझ्या जीवनामध्ये मी फार संघर्ष केलेला आहे आणि मला जे मिळालं नाही ते मी माझ्या लेकरांना देणार आणि त्यांचं जीवन आनंदमय झालं पाहिजे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते, आपली सगळ्यात मोठी चूक हीच आहे बरं का, की आपण आपल्या लेकरांना संघर्ष काय हे माहिती होऊ देत नाही आहे. जोपर्यंत लेकरांना संघर्ष काय हे कळणार नाही तोपर्यंत लेकरांना कोणत्याही गोष्टीची किंमत कळणार नाही. अहो फुकटाचे हरामाचे किती रुपये असू द्या खर्चायला काही वाटत नाही. एक रुपया जरी स्वतःच्या मेहनतीचा असेल ना खर्चताना दहा वेळ माणूस विचार करतो, कारण त्याच्यासाठी मेहनत केलेली असते. एक दृष्टांत तुम्हाला सांगते बघा. एक व्यक्ती होता, त्याला लग्नाचे दहा वर्ष झाले पण त्यांना मूल बाळ नव्हतं. आणि लग्नाच्या दहा वर्षानंतर त्यांना एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर त्याला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, त्याला वाटलं की मला जे मिळालं नाही ते सगळं माझ्या मुलाला मिळालं पाहिजे, म्हणून त्याने तोंडातून शब्द काढावून ते त्याच्या बापानं हजर करावं. एवढा लाडका त्यांचा मुलगा होता. आणि शेवटी मुलगा लहानाचा मोठा होऊ लागला. तो शाळेमध्ये जाण्यासाठी शाळेमध्ये जाण्याच्या योग्य झाला. पहिल्या वर्गामध्ये जायचंय. वडिलांनी मोठ्या शहरामध्ये जाऊन चांगले त्याच्यासाठी शूज बूट घेऊन आला आणि वडिलांनी ते बूट त्यांच्या आईकडे दिले आणि म्हणाला आपल्या मुलाला ते बूट दे, मी थोडं कामावून येतो. आईने बूट मुलाला दिले आणि बूट पाहताच मुलगा म्हणाला, आई मला हा कलर आवडला नाही. मुलगा आई म्हणाली, अरे तुझे वडील तुझ्यावर एवढं प्रेम करतात बाळा, तू काय कर, काही दिवसासाठी घाल, दुसऱ्याच दिवशी तुझे वडील तुला म्हटलं तेव्हा नवीन बुटं आणून देतील, पण लांबून आले त्याच्यामुळं असं करू नको, तू घाल. एवढे दिवस लाडानं वाढलेला मुलगा तो म्हणाला नाही म्हणजे नाही. जेव्हा आईने जबरदस्ती केली त्याने बूट घेतला आणि विहिरीमध्ये फेकून दिला. आता जवळपास पाचशे सहाशेचा तो बूट होता आणि त्याने विहिरीमध्ये फेकून दिला. जेव्हा ही गोष्ट त्यांच्या वडिलांना कळाली तेव्हा वडिलांना वाटलं, अरे ज्या व्यक्तीसाठी, ज्या मुलासाठी आपण एवढी मेहनत करतोय त्याला एका रुपयाच्या आपल्या एवढ्या मेहनतीची किंमत नाही, म्हणजे कितीही त्याच्यासाठी कमावून ठेवून फायदा होणार नाही. पण त्याला वाटलं आता काहीतरी आपल्याला करावं लागेल, म्हणून त्याने मुलाकडे गेला आणि मुलाला मला, बाळा आज बसून जोपर्यंत तू शंभर रुपये कमावून माझ्या हातात देणार नाही तोपर्यंत तुला जेवायला मिळणार नाही. आणि गावामध्ये सगळीकडे सांगितलं याला जेवायला देऊ नका.
आता मुलगा दुसरा दिवस उजळला, त्याला भूक लागली. आता काय करावं काय करावं. बाप थोडा कठोर, आई म्हणा आईकडे गेला ना, आई थोडं पैसे दे ना, मला भूक लागली, काय करावं. आता मुलांची सगळ्यात मोठी वकील कोण असते? हा, सगळं काही चुकतं हे कुणामुळं? त्याच्या सगळ्या चुका आपण पदराआड घेतो. मुलांना जिथं बरोबर आलं तिथं शाबासकी द्या, पण जिथं चुकलं तिथं शिक्षा द्यायला कधीच मागं येऊ नका. आज तुम्ही त्यांची एक दोन छोट्या छोट्या चुका माग पदरामध्ये घेत असाल, पण पुढं चालून या छोट्या छोट्या चुकांवर तो अशी मोठी चूक करेल की तुमचा पदरही ते चूक घेण्यासाठी कमी पडेल. म्हणून लेकरांच्या पाहिजे त्या चुका पदरामध्ये घ्यायच्या, आगाऊच्या नको. अशा प्रकारे ती आई म्हणाली ठीक आहे ना बाळा, तुला भूक लागली, काय होत नाही. तिने घेतले पैसे जवळचे आणि दिले ना त्याला. बापाकडे गेला, हे घे बाबा, हे घे बाबा पैसे. बाप म्हणाला काय नाही, ते बुट फेकले तसे विहिरीमध्ये फेक, जेवायला ये. विहिरीमध्ये फेकले, जेवायला बसला. दुसऱ्या दिवशी असं झालं, पैसे घेऊ आईने दिले, त्याने विहिरीमध्ये फेकले, जेवायला बसला. तिसऱ्या दिवशी वडिलांना कळालं की आई पैसे देत आहे, आईजवळच्या आधी पैसे काढून घेतले. आता आई म्हणाली बाळा माझ्याजवळ काही पैसे उरले नाही, काय करावं. तो म्हटला, ती म्हटली थोडंसं बाहेर गावी जाय, गावामध्ये कुठं हॉटेलवर एखादं काम बघ, शंभर रुपयासाठी काही एवढं लागत नाही, तू कर. ठीक आहे आई म्हणाला. गेला कामासाठी फिरू लागला, पण काम कुणी देना, जेवायला कुणी देना. शेवटी एका हॉटेलवर गेला आणि हॉटेलवाल्या त्या काकाला म्हणाला, काका मला शंभर रुपये द्या ना. तो म्हटला बाळा शंभर रुपयासाठी दिवसभर मेहनत करावं लागते, फुकटात पैसे मिळत नाही. कारण ही जुन्या काळची गोष्ट आहे आणि त्यावेळी शंभर रुपयाला फार महत्त्व होतं. आमचे आजोबा सांगतात दहा रुपयात सगळं बाजार करून आणायचे. आज दहा रुपयामध्ये आपण एक काकडी घेतो म्हटलं तरी येत नाही, एवढं महागा महागाई झालेली आहे. म्हणून अशा प्रकारे तो मुलगा म्हणाला ठीक आहे काका, जो जे काम म्हणशाल ते करेल, पण भूक एवढी लागली मला काम द्या. ठीक आहे, जेवढी काही कस्टमर येतात सर्वांना खिचडी दे, भजे दे, चहा लागते काय ते दे, दिवसभर सगळं काम करते. आणि दिवसभर सगळं काम केलं आणि शेवटीला तो म्हणाला काका पैसे द्या ना. म्हणाला अजून शंभर रुपयाचं काम झालं नाही, सगळी भट्टी साफ कर, सगळे ताटं धुवून टाक, हॉटेलला कुलूप लाव, चाबी माझ्याजवळ आणून दे. त्याने सगळे काम केले, चाबी दिली, तेव्हा त्याला शंभर रुपये मिळाले. जेव्हा शंभर रुपये त्याच्या वडिलांच्या हातामध्ये द्यायला तो गेला, वडील म्हणाले माझ्याजवळ नको देऊ, जा विहिरीत फेक आणि लवकर जेवायला ये. तर म्हटलं बाबा जाऊ दे ना, तुमच्याजवळ राहू द्या ना, कुठं पैसा खराब करावा. वडील म्हणाले फेक आणि लवकर जेवायला ये. तो गेला विहिरीकडं फेकण्यासाठी, फेकण्यासाठी हात समोर करतो पण हातातून पैसा सुटना. दुसऱ्या वेळेस हात केला, वडील म्हणाले अरे जेवण थंड व्हायलंय बाळा, लवकर ये ना, लवकर ये. त्यावेळेस त्याने फेकण्यासाठी पुन्हा हात वर केला, हातातून पैसा सुटना. वडील म्हटले थांब मी फेकतो, तुझी मदत करतो. वडिलांनी हातातून पैसा घेतला आणि फेकतो म्हटले, त्याने वडिलांचा हात धरला आणि बाबांना मागे लोटलं, बाबा प्लीज मला नका ना फेकू पैसे. आता बाप म्हणाला बाळा दोन तीन दिवस झाले सारखं रू तू पाचशेचे बुटं फेकले, दोन तीन दिवस झाले शंभर रुपये त्याच्यामध्ये फेकत आहे, या शंभर रुपयाला काय सोनं लागलं का? तो म्हटला बाबा इमानदारीने जर सांगायचं झालं, आतापर्यंत बूट फेकला तो माझ्या पैशाचा नव्हता आणि आतापर्यंत मला जे पैसे मी विहिरीमध्ये फेकले ते माझ्या आईनं मला दिले होते, म्हणून मला काही वाटलं नाही. आज या शंभर रुपयासाठी दिवसभर मी माझ्या रक्तात घामाचं रक्त करून झिजलो, तेव्हा हे शंभर रुपये मिळाले म्हणून फेकू वाटना गेले.
म्हणून जोपर्यंत लेकरांना संघर्ष म्हणजे काय कळणार नाही तोपर्यंत लेकरांना पैशाची किंमत कळणार नाही. हरामाचा किती पैसा तुम्ही कमावून ठेवा त्याला काही त्याचं वाटणार नाही. म्हणून तर बघा ना, छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती होते, त्यांनी शंभूराजांना म्हणावं, बाळराजे आम्ही फार लढाया केल्या, आता तुम्ही आरामात बसून आराम करायचा, काही मस्त खायचं पियाचं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी हे शिकवलंय का? नाही.